नमस्कार, निनाद किचनमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. अशाच घरगुती आणि चविष्ट रेसिपीसाठी चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. वा क्या बात है! गरमागरम आणि भरपूर असं तूप घातलेला मऊसूत पराठा आणि आतमधील मसाला बघाच तुम्ही. बाहेरून एकदम मऊसूत आणि आतमध्ये भरपूर असं पनीर, कांदा, कोथिंबीर आणि मसाल्यांचा परफेक्ट असा मेळ. चला तर मग लगेच आपल्या रेसिपीला सुरुवात करूया. या ठिकाणी मी तीन वाट्या गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. तुम्ही तुमच्या प्रमाणानुसार पीठ घेऊ शकता. आता थोडंसं चवीनुसार मीठ घालणार आहोत. मीठ व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर आपण थोडंसं तेल घालून घेणार आहोत. तेल आणि मीठ व्यवस्थित पिठात मिक्स करून घ्यायचं आहे. आणि आता थोडं थोडं पाणी घालून पीठ व्यवस्थित मळून घ्यायचं आहे. पीठ मळताना थोडंसं मऊसूदच मळायचं आहे, जेणेकरून आपले पराठे एकदम मऊ होतील. तुम्ही बघू शकता किती मस्त असं पीठ मळून झालेलं आहे. आता या ठिकाणी आपण थोड्याशा हिरव्या मिरच्या घेणार आहोत. त्यानंतर थोडासा लसूण, थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर आणि थोडासा पुदिना घेणार आहोत. हे सर्व मिश्रण आपण वाटून घेणार आहोत. आता या ठिकाणी आपण पनीर कापून घेणार आहोत. त्यानंतर आता किसणीने व्यवस्थित पनीर किसून घ्यायचं आहे. फार जास्त भुगा करायचा नाही, हलक्या हाताने किसून घ्यायचा आहे.
आता थोडीशी आमचूर पावडर घालणार आहोत, थोडंसं जिरा पावडर, त्यानंतर थोडीशी काळी मिरी घालणार आहोत आणि थोडासा चाट मसाला घालणार आहोत. आता चवीनुसार मीठ घालणार आहोत आणि आपण बारीक वाटून घेतलेलं मिश्रण या ठिकाणी घालणार आहोत. मिरची, लसूण आणि कोथिंबीरचं वाटून घेतलेलं मिश्रण आपण या ठिकाणी घालून घेणार आहोत. सर्व मसाले व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. मसाले व्यवस्थित पनीरला लागतील अशा पद्धतीने मिक्स करून घ्यायचे. आता बारीक चिरलेला कांदा घालणार आहोत. कांदा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे. आता थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर घालणार आहोत. सर्व मसाले व्यवस्थित पनीरमध्ये मिक्स होतील अशा पद्धतीने मिक्स करून घ्यायचा आहे. आता आपण पीठ मळून ठेवलं होतं त्याचा थोडासा गोळा घेऊन वाटीसारखा आकार करून घेणार आहोत, जेणेकरून आपल्याला मिश्रण व्यवस्थित भरता येईल. आपण पुरणपोळीला करतो त्या पद्धतीने करून घ्यायचं आहे आणि तयार केलेला आपला पनीरचा मसाला व्यवस्थित भरून पीठ बंद करून घ्यायचं आहे. तुम्हाला पाहिजे तेवढं कमी जास्त त्यानुसार तुम्ही मसाला यामध्ये भरू शकता. आता थोडंसं कोरडं पीठ घेऊन आपण पराठा लाटून घेणार आहोत. अगदी हलक्या हाताने लाटून घ्यायचं, खूप जास्त जोर नाही द्यायचा.
आता आपण तवा गरम करण्यासाठी ठेवला होता, त्यावर थोडंसं तेल घालून व्यवस्थित तव्याला पुसून घ्यायचं आहे, जेणेकरून आपला पराठा तव्याला चिकटणार नाही. आता तवा व्यवस्थित गरम झालेला आहे. आपण पराठा तयार केला होता तो तव्यावर भाजण्यासाठी ठेवणार आहोत. तोपर्यंत आपण दुसरा पराठा तयार करून घेऊया. अगदी कमी गॅसवरच भाजायचा आहे, जास्त मोठा गॅस ठेवायचा नाही. तुम्ही बघू शकता आपला पराठा एक साईडने व्यवस्थित असा भाजला गेलेला आहे. दुसऱ्या साईडने आपण पराठा भाजून घेणार आहोत, तोपर्यंत आपला दुसरा पराठा लाटून घेऊया. आता या ठिकाणी आपला पराठा व्यवस्थित असा भाजलेला आहे. त्यावर थोडंसं साजूक तूप घालून दोन्ही साईडने व्यवस्थित असं तूप लावून घेणार आहोत. या ठिकाणी तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही बटर देखील वापरू शकता. आपला खमंग आणि मऊसूद असा paneer paratha या ठिकाणी तयार आहे. हा पराठा तुम्ही दह्यासोबत, सॉस सोबत किंवा चटणीसोबत खाऊ शकता. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसह. तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच मस्त रेसिपीसाठी चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.